खरे तर लोकशाहीचा उत्सव म्हटले जाणारा मतदानाचा दिवस आज उगवलेला आहे. आपल्या समवेत चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार भाऊसाहेब भोईर आहेत. भाऊ, काय सांगाल, सकाळपासूनच मतदारांचा उत्साह बघायला मिळतोय, प्रचंड प्रमाणामध्ये मतदार वर्ग बाहेर पडले आहेत मतदानासाठी, एकंदरीत कसा उत्साह आहे, काय सांगाल?
नाही, बऱ्यापैकी दिवसेंदिवस लोकांमध्ये अवेअरनेस येत चाललेलं आहे, मतदानाचं महत्त्व समजायला लागलेलं आहे. ज्यावेळेस मतदान नाही केलेल्या व्यक्तीला ज्यावेळेस चुकीचा माणूस चुकीच्या पद्धतीने कार्यरत असतो त्यावेळेस त्याला मनस्ताप होतो की यार मी मतदान केलं असतं तर बरं झालं असतं, आपल्यावरती पश्चातापाची वेळ येऊ नये. आणि म्हणून आत्ता एक खूप उत्साह मी पाहतोय आणि विशेषतः ज्येष्ठ मंडळी आहे की ज्यांनी अनुभव घेतलेला आहे आयुष्याचा, मग आणि तरुणांमध्ये सुद्धा उत्साह आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून फार मोठं परिवर्तन झालेलं आहे आणि समजतं लगेच की कोण नेता कसा काय, त्यामुळं प्रतिक्रिया जी आहे की त्वरित देण्याची आता लोकांना सवय झालेली आहे आणि त्यामुळं मतदानामध्ये त्याचं परिवर्तन होतं.
आम्ही बघू शकतोय मतदार जे आहेत मतदान करून इथे जाताना तुम्हाला म्हणतायत की टेन्शन घेऊ नका, आम्ही मतदान केलंय. एकंदरीत काय सांगा याबद्दल?
माझा आजही माझा आणि पूर्वीही, कारण मी असा कार्यकर्ता आहे की अतिशय संघर्ष करून इथपर्यंतचा माझा प्रवास आहे आणि त्यामुळं अर्थकारणाच्या माध्यमातून राजकारणामध्ये यशस्वी होता येतं हे फार काळ टिकत नाही आणि तो आता ट्रेंड नाही राहिलेला. लोक आता खूप खूप सुज्ञला झालेली आहेत. त्यामुळं मला येणारा प्रत्येक नागरिक म्हणतो की मी तुमच्या विजयाचं मत देऊन आलेलो आहे आणि मला आनंद वाटतो की आपण आज 30 वर्ष जे काही काम केलेलं आहे किंवा 30 वर्ष सातत्याने या चिंचवड पिंपरी चिंचवड शहराच्या नावलौकिकात भर टाकण्यासाठी या मोरया गोसाईच्या भूमीमध्ये, चाफेकरांच्या क्रांतीवीर चाफेकरांच्या भूमीमध्ये मी काहीतरी खारीचा वाटा देखील उचलला याचा मला आणि त्याचं त्याच कर्माची फळं असं म्हणूया आपण, ते आज मला मतरूपी दिसत आहेत, त्यामुळं मी आनंदी आहे.
मागील 1-2 महिन्यापासून प्रचारदार आम्ही बघतोय की कार्यकर्त्यांचा, मतदारांचा चांगलाच तुम्हाला प्रतिसाद मिळतोय. काय वाटतं, निकाल अगदी 2 दिवसांवरती आहे, तसाच प्रतिसाद तुम्हाला निकालावरती पण बघायला मिळेल का, काय सांगाल?
मला निवडणुकीत अर्ज भरल्यापासून मुळीच मला कधीही शंका वाटली नाही. माझा माझ्या कामावर, माझ्या कार्यकर्त्यांवर आणि विशेषतः मतदारावर पूर्ण विश्वास आहे. सुज्ञ मतदार आहेत. हा मतदारसंघ महाराष्ट्रात एक नंबर आहे लोकसंख्येनं, त्यामुळं कुणीही काही उलटपालट करू शकत नाही. इथं अतिशय सुज्ञ मतदार आहे, त्यामुळं मला कधीच अशी भीती वाटली नाही. आणि माझ्या कसं असतं, माणूस उमेदवार म्हटल्यानंतर तुलना करतं. आता मला असं वाटतं की ती तुलना देखील करावी आणि तुलना करूनच लोक मतदान करणार यावेळेस.
मागील प्रचारादरम्यान तुम्ही बऱ्याचदा मतदारांना असं आव्हान केलं की पक्षापेक्षा माझ्याकडे एक व्यक्ती म्हणून बघा आणि हेच विचार देऊन तुम्ही प्रतिनिधी निवडून द्याल, काय वाटतं?
नाही, 100% ना. काय शेवटी असं आहे की राजकारण करायचं कशासाठी, कोण कशासाठी करतं याचं देखील चिंतन मतदारांनी केलंच पाहिजे. म्हणजे माझ्यामध्ये देखील काही कमतरता असेल तर मला का त्यांनी मतदान द्यावं, आणि जर नसेल तर का मतदान देऊ नये? त्यामुळं मतदारांचा तो अधिकार आहे आणि मतदारांना कोणी गृहीत धरू नये. पक्ष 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 कोण कधी कोणत्या पक्षात राहील काय सांगता येत नाही. त्यामुळं लोकांना देखील समजायला लागले की लोक पक्ष का बदलतात, लोक अचानक का आपला वेगळा निर्णय घेतात, ते सगळं समजतं ना लोकांना. आता पूर्वी काय कळत नव्हतं, फार अवेअरनेस नव्हता. आता सर्व घराघरात प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, काय चाललंय काय नाही, कोण चोर आहे कोण महाचोर आहेत, हे सर्व दृष्टीने आपल्या पाहतात. त्यामुळं निश्चितपणे पक्षाचं काय असं एवढं फारसं मला आज कुठंच वाटलं नाही.
मागील काही वर्षामध्ये आपण बघतोय की मतदानाचा टक्का हा घसरलेला आहे. काय वाटतं का, कोणते असे प्रमुख कारण आहेत की उच्च शिक्षित मतदार सुद्धा मतदान करत नाहीत किंवा नोटा हे बटन दाबण्याचा त्यांचा अट्टहास असतो, काय सांगाल?
नाही, हे बघा, कोणतीही क्रांती होत असताना त्याला एक थोडा काळ जावा लागतो. लोकांना ही संपूर्ण जी परिस्थिती आहे, मग आपली महानगरपालिकेची असू द्या, राज्य सरकारची असू द्या, त्यांचं काम, त्यांचं आत्ता जो मधल्या काही कालखंडामध्ये राजकारणाविषयी प्रचंड लोकांमध्ये नैराश्य आहे की तत्त्व राहिली नाहीत, विचार राहिले नाहीत, निष्ठा राहिली नाही आणि विकासात्मक दृष्टिकोनातून चर्चा करण्यापेक्षा कोणत्याही संदर्भ मग ते जातीय सलोखा बिघडवण्याचं काम करतात. मला असं वाटतं की कोणत्याच धर्मग्रंथामध्ये असं सांगितलेलं नाही की दुसऱ्या धर्माचा अनादर करा म्हणून. मानव म्हणून आपण पहिले माऊलींनी सांगितलेल्या सिद्धांताप्रमाणे एकच जात मानव जात, आणि तो आनंदी कसा राहील, त्याला आपल्याला काय देता येईल, शहर कसं सुरक्षित राहील, माता भगिनी कशा सुरक्षित राहतील, ह्या गोष्टी, पर्यावरणाचा समतोल कसा राहील, ह्या गोष्टीचं प्राधान्याने द्यायचं सोडून मी हा ह्या जातीचा तो त्या जातीचा, हम कटेंगे काय काय काय, म्हणजे मला असं वाटतं की आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन एक अतिशय आश्वासक वाटला पाहिजे की भीती नाही वाटली पाहिजे कोणत्या नेत्याविषयी. त्यामुळं हे सगळं आत्ता चाललेलं जे आहे त्यामुळं नैराश्य होतं, परंतु बदलते परिस्थिती बदलते.
शेवटचा प्रश्न, काय वाटतो विजयाचा विश्वास?
नाही, मी फॉर्म अर्ज भरला त्या दिवशी मी विजय घेऊन लोकांच्या आशीर्वादाने फिरत होतो. कारण का मी शहरासाठी काय केलं आहे हे लोकांना मी सांगण्यापेक्षा लोकांना ज्ञात आहे. माझा इतिहास स्वच्छ राहिलेला आहे, त्यामुळं काळजी करायचं काही कारण नाही. 100% माझा विजय आहे.
तर हे होते आपल्या समवेत चिंचवड मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार भाऊसाहेब भोईर. विजयाचा विश्वास 100% मीच विजयी होणार असं त्यांनी व्यक्त केलं आहे. त्यासोबतच चिंचवड मतदारसंघाचे नागरिक मतदार हे सुज्ञ आहेत आणि परिवर्तन हे अटळ आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन भानुदास हिवराडसह मी चैताली, आपलाआवाज, चिंचवड.